वारकरी संप्रदायासाठी अत्यंत पवित्र मानली जाणारी आषाढी एकादशी कळंबोलीत यंदा विशेष भक्तिभावाने साजरी करण्यात आली. या निमित्ताने शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख रामदासजी शेवाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेना उपशहर प्रमुख कळंबोली शहराचे माननीय श्री आनंद शंकर माने यांच्या आयोजनाखाली खिचडी व फळे वाटपाचा विशेष उपक्रम पार पडला. हा उपक्रम विठ्ठल मंदिर कळंबोली येथे पार पडला. कार्यक्रमात विठ्ठल नामाच्या गजरात आणि भजनांच्या वातावरणात वारकरी बांधव आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. प्रसाद रूपाने गरम खिचडी आणि ताज्या फळांचे वाटप करण्यात आले, ज्यामुळे सामाजिक बांधिलकी आणि आपुलकीचा अनुभव सर्वांनी घेतला. विठ्ठल नामाचा जयघोष करत भक्ती आणि सेवेचा संगम घडवण्याचा आमचा उद्देश होता, असे आयोजक आनंद माने यांनी सांगितले. तसेच रामदास शेवाळे साहेबांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत सांगितले की वारकरी संप्रदाय ही महाराष्ट्राची आध्यात्मिक ओळख आहे. अशा पवित्र दिवशी समाजसेवेचा उपक्रम राबवणे हीच खरी भक्ती आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी परिश्रम घेतले. अशा भक्तिमय आणि समाजाभिमुख उपक्रमांमुळे परिसरात समाधान आणि सकारात्मक पसरल्याचे चित्र दिसून आले.